नमस्कार, मी तेजश्री आणि तुम्ही पाहताय Krishimay. आज आपण दोन हजार चोवीसच्या maharashtra vidhansabhaच्या एक्झिट पोलवर चर्चा करणार आहोत. वीस संस्थांनी केलेल्या एक्झिट पोलमध्ये काय दिसतंय, कोणत्या पक्षांना सत्ता मिळू शकते, यासोबतच एक्झिट पोल म्हणजे काय आणि एक्झिट पोलचा अंदाज कितपत खरा असू शकतो, या सर्व गोष्टी आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही जर Krishimay चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ येतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. मित्रांनो, एक्झिट पोल म्हणजे काय? मतदानानंतर जनमत चाचणीला एक्झिट पोल म्हणतात. त्यामध्ये मतदार मतदान केंद्रातून बाहेर पडल्यावर त्यांची मुलाखत घेतली जाते आणि त्यावर आधारित अंदाज वर्तवला जातो. हे पोल्स असं दाखवतात की मतदारांचा कल कोणत्या पक्षाच्या बाजूने आहे. आता दोन हजार चोवीसच्या maharashtra vidhansabhaच्या एक्झिट पोलमध्ये काय दिसतंय ते आपण पाहूयात. इलेक्ट्रल एजने महाराष्ट्रातील विविध पक्षांचा अंदाज घेतला आहे. यामध्ये महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणावर सीट मिळण्याची शक्यता आहे. त्यांच्या जागा दीडशेच्या आसपास असू शकतात. त्यामुळे सत्ता स्थापनेसाठी त्यांना आवश्यक असलेले बहुमत मिळवता येईल. या उलट महायुतीला चांगला प्रतिसाद मिळत आहे, पण त्यांचा अंदाज एकशे अठरा जागांचा आहे, जो बहुमतापेक्षा कमी ठरतो. त्यामुळेच त्यांना कोणतीही निर्णायक भूमिका मिळण्याची शक्यता कमी आहे. मित्रांनो, मॅट्रिज या सर्वेक्षण संस्थेने काही वेगळेच अंदाज वर्तवले आहेत. त्यांचं विश्लेषण असं आहे की भाजप शिवसेना महायुती गटाला दीडशे ते एकशे सत्तर जागांसोबत बहुमत मिळून ते पक्ष स्थापन करण्यासाठी त्यांना संधी मिळू शकते. यासोबतच महाविकास आघाडीची महाविकास आघाडीला एकशे दहा ते एकशे तीस जागा मिळण्याचा अंदाज त्यांनी वर्तवला आहे आणि इतर जे पक्ष आहेत त्यांना आठ ते दहा जागा मिळतील असं त्यांचं म्हणणं आहे. तर आपण पोल डायरीच्या विश्लेषणानुसार जाणून घेऊयात की कोणत्या पक्षाला किती जागा मिळू शकतात. पोल डायरीच्या सर्वेक्षणानुसार महायुतीला एकशे बावीस ते एकशे शहाऐंशी जागा मिळू शकतात. यामध्येच महायुतीला बहुमत मिळून पक्ष स्थापन करण्यासाठी संधी मिळू शकते. याच्यामध्ये बीजेपीला सत्याहत्तर ते एकशे आठ, अ, शिंदे गटाला सत्तावीस ते पन्नास, अजित पवार गटाला अठरा ते अठ्ठावीस अशा जागा मिळू शकतात आणि महाविकास आघाडीला एकोणसत्तर ते एकशे एकवीस जागा मिळू शकतात. काँग्रेसला याच्यामध्ये बघायचं झालं तर अठ्ठावीस ते सत्तेचाळीस जागा, अ, ठाकरे गटाला सोळा ते पस्तीस जागा आणि शरद पवार गटाला पंचवीस ते एकोणचाळीस जागा मिळू शकतात व इतर जे पक्ष आहेत ते बारा ते एकोणतीस जागा इतर पक्षांना मिळू शकतात. आता जे नवीन समीकरण आहे ते आपल्याला चाणक्य पोल रिव्ह्यूमध्ये समजेल. चाणक्य संस्थेने आपल्या सर्वेत महायुतीला एकशे बावन्न ते एकशे साठ जागांची शक्यता दाखवली आहे. त्यांचा अंदाज असा आहे की महाविकास आघाडीला एकशे तीस ते एकशे अडतीस जागा मिळू शकतात.
यावेळी चाणक्याचे विश्लेषण थोडे अधिक आश्वासक आहे, पण यामध्ये ताणतणाव असू शकतो. निवडणुकीतील अत्यंत तटीच्या लढतीत कोण कुणाच्या बाजूने जाणार हे सांगणे अगदीच कठीण असू शकते. तर एकंदरीत आपण चार ज्या संस्थांचं एक्झिट पोल आपण इथे जाणून घेतले, त्याच्यामध्ये तीन पोलच्या म्हणण्यानुसार, तीन एक्झिट पोल जे आहेत त्याच्यानुसार आपल्याला महायुतीला बहुमत मिळण्याची स्पष्ट शक्यता दिसत आहे आणि इलेक्ट्रॉल एजच्या सर्वेक्षणानुसार महाविकास आघाडीला बहुमत मिळण्याची शक्यता आहे. पण मित्रांनो, एक्झिट पोल कधीही शंभर टक्के अचूक असू शकत नाहीत. हरियाणा विधानसभा निवडणुकीत एक्झिट पोल चुकले होते. त्याचप्रमाणे दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीतही एक्झिट पोल चुकले होते. तसेच दोन हजार एकोणीसच्या महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीतही एक्झिट पोल अचूक ठरले नव्हते. यामुळेच आपण एक्झिट पोलवर पूर्ण विश्वास ठेवू शकत नाही. तुम्हाला काय वाटतं, एक्झिट पोलनुसार महायुती सत्ता स्थापनेसाठी सज्ज दिसते का, की महाविकास आघाडी पुन्हा सत्ता मिळवू शकेल? तुम्ही तुमचे विचार आम्हाला कमेंटमध्ये सांगू शकता. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला आगामी जे व्हिडिओ येतील त्याचं नोटिफिकेशन मिळेल. महाराष्ट्राच्या राजकारणावर आणखी माहिती मिळवण्यासाठी आमच्यासोबत जोडले राहा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद आणि पुढील व्हिडिओमध्ये भेटूयात.